ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभा निवडणुकीत नारीशक्तीचा जागर इचलकरंजी विधानसभेत 96,533 महिलांनी केले मतदान. राजकारण, समाजकारण बरोबरच सर्वच क्षेत्रामध्ये सध्या महिलांनी आपले अस्तित्व सिद्ध केलं आहे. ग्रामपंचायतीच्या सरपंचापासून देशाच्या राष्ट्रपती पदापर्यंत महिलांनी आपले कर्तृत्व सिद्ध केलं आहे.
विविध क्षेत्रामध्ये अग्रेसर असणाऱ्या नारी शक्तीचा परिचय नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत देखील पाहायला मिळाला. सुरुवातीच्या टप्प्यापासूनच प्रचारामध्ये महिलांनी आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत होतं. प्रचारसभा, पदयात्रा, मेळावे, रॅली, हळदीकुंकू समारंभ, त्याचबरोबर वैयक्तिक गाठीभेटी घेताना देखील महिलांनी आपली उपस्थिती लक्षणीय दाखवली होती. मंगळवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघासाठी मतदान झाले. मतांच्या आकडेवारीचा विचार केला तर इचलकरंजी विधानसभा क्षेत्रामध्ये 1,46,833 इतक्या महिला मतदारांची नोंद झाली होती. प्रत्यक्षात 96,533 महिलांनी मतदान प्रक्रियेमध्ये उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. नवनव मतदारांपासून वृद्धांपर्यंत महिलांनी आपली उपस्थिती दर्शवून नारी शक्तीचा जणू जागरच या निवडणुकीमध्ये दाखवून दिला. महिलांच्या या उत्स्फूर्त प्रतिसादाचा लाभ कोणत्या उमेदवाराला मिळतो आणि त्याचा फटका कोणत्या उमेदवाराला बसतो हे बाकी 4 जूनलाच निकालानंतर स्पष्ट होणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये मिळालेली 50% आरक्षणाची सुविधा आणि वाढत्या शिक्षण सजगतेचा लाभ महिलांना सार्वजनिक क्षेत्रामध्ये आपले कर्तृत्व सिद्ध करण्यास सुलभ होत आहे. महिला बचत गटाच्या माध्यमातून देखील शहरी भागाबरोबरच ग्रामीण भागातील महिलांनी आपली एकजूट मोठ्या प्रमाणात बांधली आहे. याचा उपयोग सकारात्मक विकासाच्या दृष्टीने केला तर भविष्यामध्ये महिला अधिकाधिक गतीने पुढे जाताना पाहायला मिळाल्या तर त्यामध्ये नवल वाटण्यासारखं काही उरणार नाही. महानकार्य न्यूजसाठी सुभाष.